का बा प्रियंका, गोपाल नाही आला आज जेवायला? अं, नाही आले नाही ते आज जेवायला. काऊन व, काऊन नाही आला ते? त्याला फोन नाही केला काय? हं, नाही, फोन नाही केला मी त्याले. अहो मग फोन करत असता त्याले, जेवायला काऊन नाही आला विचारायचं असतं. हां, दिवसभर काम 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 करते, भूक लागत नाही का बाई माणसाला जाती तेव्हा? हां, आपल्याला घरातल्या घरात भूक लागते माणसाला, भूक लागत नाही का काम करून? फोन लावायचा असता त्याले. फोन कोणी लावला ते? अ, ते अं, काय सांगू आता आईले, ते अं, लावला नाही मी फोन, म्हणजे अं, असंच नाही लावला, लक्षच नाही राहिलं माझं. लक्ष नाही राहिलं? हां, लक्ष नाही राहिलं तुझं? स्वतः जेवली तू आणि नवरा जेवायला आला आणि तू लक्ष नाही राहिलं. वा वा वा, बरी आहेस तू. हां बरी आहेस मग, म्हणजे नवऱ्याच्या पहिले जेवतो जेवतो आणि लगे लक्ष राहिलं नाही म्हणतं. हां, त्याला फोन लाव, घरी बोलाव त्याला जेवण करायला. आई आता हा जेवणाचा टाईम आहे का? आता येतील रात्री. रात्री तर येईनच, पण आता सकाळचं जेवण मग कशाला थकवा येते, कमजोरी येते, तब्येत खराब होते. बायकोचं काम आहे नवऱ्याला फोन लावणं आणि जेवण करायला कोणी आले, काय झालं विचारपूस करणं, हे काम आहे बायकोचं कर्तव्य आहे. आई थोडंसं म्हणजे त्यांना थोडासा राग आलेला आहे माझा, म्हणून मी त्यांना फोन नाही केला. ते माझ्याशी बोलून नाही राहिले, मग फोन कसं काय करू मी? राग आला म्हणजे कशाचा राग आला? काय झालं? हां, काऊन नाही त्याशी बोलून राहिला तू? तुमच्या दोघांचं काही भांडण झालं काय? अं, नाही नाही, भांडण नाही झालं, म्हणजे असं होतं थोडंसं, म्हणजे काय थोडंसं जेवण करायला आला आणि थोडंसं म्हणतो तू, म्हणजे झालं काय? काय झालं सांगशील तर का मला काय झालं तर? अरे काही नाही तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी मी लावते त्यांना फोन, बोलावते. हम्म, लाव मग त्याले, नाही तर मग सांग मला काय आहे तर, लपू नको माझ्यापासून. हो हो आई तुम्ही टेन्शन नका घेऊ ना, मी लावते ना फोन, लावते मी, टेन्शन नका घेऊ तुम्ही. काय माहीत काय चालू आहे घरात, आपल्याला काही माहीतच होत नाही. हां, सगळे मनाची मनमानी करतात, त्याला जसं वाटेल तसं वागते, जसं की आपण नाहीच आहे कोणी या घरात. काय बाई खरं आता काय सांगू आईले की यांची पोरगी गेली म्हणून त्यांचा त्यांनी माझ्यावर राग काढला. हं? असं सांगू काय आता? कारण आता म्हणजे काय बोला समजतच नाही या घरात मला. जाऊ दे, काय किती करून नाव नाही आहे, जाऊ दे, आपलं आपलं काम करत जा त्या तिकडे.
काय करून राहिले व विद्याबाई? अ विद्याबाई, विद्याबाई.
अ, क- किती घाबरली मी तुम्हाला काकू, बापरे. क- क- काय काय म्हणाला ते?
हम्म, अमाय घाबरा काय लागते? मी काय भूत नाही आहो काय घाबरत मला तर? किती घाबरली माय तुम्हाला मी काकू. एवढी काय तू भित्री आहेस का लगे? एवढी भित्री आहेस का तू? एवढी भीत का सगळ्याले तू? हा काय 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 केलं मी तुला? डाकी नाव का मी?
अ काकू तसं नाही आहे, तुम्ही एकदम आलाय की नाही म्हणून मी घाबरली. म्हणजे मी नाही म्हटलं तुम्हाला डाकी नाही भूती नाही, तुम्ही तुमच्या मनाला म्हणून राहिले. डाकीन डाकीन कसं काय म्हणणार आहे कोणी?
म्हणजे तुले तुले काय म्हणायचं आहे? काय म्हणायचं तुले? मी डाकी ना? हा डाकी ना मी.
अ, काकू मी असं कधी म्हटलं तुम्ही डाकी नाही म्हणून? तुम्ही स्वतःच्या मनाला स्वतःला डाकीन म्हणून राहिले.
आता आता तर म्हटलं होतं डाकी नाही, आता तर म्हटलं.
अरे बाप्पा काकू तुम्हीच पहिले म्हटलं म्हणून मी तुम्हाला सांगितलं, फक्त मी म्हटलं नाही.
अमाय काय खोटी आहेस व, खोट्या वानाची किती खोटी बोलून राहिली व. हा आता आता जबान पलटून राहिली.
आ आ प्रियंका प्रियंका चुप बस. आ, काकू तसं काही नाही, जाऊ दे. तोंडातून निघून गेलं असणार तिच्या. ताई मी या काकूला काहीच नाही म्हटलं. यस म्हणून राहिला मी डाकी नाही का, मी भूती नाही का. मी फक्त त्यांना घाबरली यांनी एकदम आवाज दिला म्हणून. मी फक्त एवढं म्हटलं की मी किती घाबरली. ते म्हणतात मी डाकी नाही का आणि भूती नाही का.
हो म्हटलं मी ना, म्हटलं मी डाकी नाव का आणि भूती नाव का. हा आणि तू काही इतकी भित्री आहेस काय? ननदले हाकलून दिलं ना तुम्ही. हा ननदले हाकलून दिलं ना दोघीच भा दोघी भावजे आहे ना बिचारी, ते मंदान ते श्वेता बिचारी. हा त्याच्या बापाचं घर नाही आहे का हे? आला बिचाऱ्या पहिले दोन दिवस खपडाळे ना तुम्हाला हाकलून दिलं बिचाऱ्या, लढत लढत गेल्या. हा एवढ्या जल्ला ना तुम्ही आणि म्हणते की मी लगे घाबरली. कायची घाबरली होतो?
काकू हे पा, तुम्हाला पूर्ण गोष्ट माहीत आहे काय? हा एवढा तुम्ही बोलून राहिले आम्हाला नदले हाकलून दिलं तर तुम्हाला पूर्ण गोष्ट माहीत आहे काय? अर्ध्या भाकरीवर धाड मागून राहिले, अर्धी गोष्ट घेऊन पळून राहिले, माहिती आहे का तुम्हाला पूर्ण गोष्ट काय आहे तर?
हो माहित आहे मला, माहित आहे माहित आहे, राहू दे. हा ननदला हाकलून दिलं असं जल्लाद भावजे आहे व तुम्ही, जल्लाद भावजे आहे, ननद खपडले ना तुम्हाला, वरून मला शिकून राहिले काय?
काकू तुमची काहीतरी गलतफहमी झालेली आहे, समजलं काय? आम्ही हाकलून दिलं नाही त्यांना, त्या त्यांच्या मनानं गेल्या आणि त्यांना जे बाहेर म्हणजे सांगितलं ना तुम्हाला ते सर्व साफ खोटं आहे म्हटलं.
हा माहित आहे माहित आहे माहित आहे मला, काय खरं आहे काय खोटं आहे सगळं माहित आहे मला. अशा कशा माय सुना तुम्ही अज्जात वानाच्या. हा ती विद्याबाई गरीब आहे व, माय गरीब आहे विद्याबाई, विद्याबाईच्या पोरी बी गरीब आहेत. ती विद्याबाईने डोक्यावर घेतलं तुम्हाला, मग एवढा माजल्या तुम्ही. हा ताई मी ताई तुझी सासू मी पाहिजे होती, मग समजलं तुम्हाला कसं आहे तर असं वटणं आणलं असतं की तुम्हाला. पण एक सांगतो बाई, तुम्ही लय बेकार हा बाई, आपल्या पुऱ्या हेटात तुम्ही जल्लाद सुना भेटल्या, ते बाकीच्या हेटातल्या सुना सगळ्या चांगल्या आहेत. हम्म मैसून येईन की नाही तशी नाही, अशी नाही करून तुमच्यासारखी लय साजरी राहीन बाई मैसून, लय साजरी राहीन, मान माणुसकीची मर्यादेची, मला उलटून बोलणार नाही काही नाही. हम्म हे शाळा तरी बरी आहे म्हणा, पण हे लय काय प्रियंकी नाही त्याला त्यांनी बोलत नाही ती बोलली नाही मला टाकीन म्हणते भूतीन म्हणते. हा थांबते सासूला सांगतो आता. कुठे गेली सासू? इदे बाई, ओ इदे बाई, इदे बाई.
कोण आहे हो? ये हो घरात आहे, मी ये घरात ये. आता बाई बाई छायाताई, आता हे रेखा रेखा काकू आता आपल्या आईले भडकवते बाई, आपल्या आईले पूर्ण भडकवते आता. हे एकाचं दोन चाराच्या आठ आपल्या आईले सांगतात हे नाही याला बेल लावलो तिखट मीठ लावलो सांगते आता. सांगू दे, आपल्या आईने ऐकत. दोघी बहिणी गेल्या बाई ताई, आपल्या डोक्यावर मिरे वाटून गेल्या बाई. हा पूर्ण गरीब आपली बदलामी करून गेल्या. हां मला माहिती आहे का काल ते गीता मावशीनं म्हटलं, आजीनं म्हटलं, सांगा बरं मग आता. ते तसंच आहे बाई प्रियंका, मी तुला पहिलेच म्हटलं होतं त्या काही सुखांकडे जाणार होत्या, काही बदलामी करूनच जातात त्या. त्यांचं हरवेळेच आहे, एक करते आणि सर्वांची बदलामी करतात ते.
इद्या बाई मस्त बसली तू तर, हा मस्त आराम करून राहिली.
आता काय करू हो? काय करू? नाही बसू तर काय करू? हां, या टायमाला काय करू दुपारच्या टायमाला? हां, बसली आता. आता जुन्या कामं करून राहिल्या, झाडून काढून राहिल्या, घर आवरलं, बसली. ये बस, तू बस, ये बस, चहा करायला लावतो मी माझ्या सुनीले. बस बस, चहाचा टाईम झाला आमचा.
मला नाही पाहिजे चहा, आणि त्या सुनीच्या हाताचा हातचा कसाच नाही पाहिजे.
काऊन व काऊन रेखा, काय झालं व तुले? काय केलं माझ्या सुनीनं? काय केलं?
काय केलं काय केलं विचारतं मला? हा लय ते सून अज्जात आहे. बाबा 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 बाबा, इतकी डोक्षावर घेतली इद्या बाई त्या सुनील, इतकी डोक्षावर घेतली. इतकं डोक्षावर घेणं चांगलं नाही ते बाई, लक्षात ठेव. पायातली चप्पल पायात चांगली दिसते म्हटलं, डोक्यावर चांगली नाही दिसत ते. हा किती अज्जात येते सून ते. लाईनी प्रियंका मोठी बरी आहे म्हणा. हा मोठी कशी आहे, उत्तर देत नाही. मोठी बी तेच आहे, हं? म्हणजे बोलत नाही, वाट भुलत नाही. पण लाईनी डायरेक्ट टचा टचा तोंडावरच बोलते बापा. किती बोलली मला, किती बोलली, डाकीन बोलली, भूतीन बोलली. आता मला म्हणजे डाकीन आहे तुम्ही, भूतीन आहे म्हणजे तुम्ही. हा माझ्या वयाचा लिहाज नाही केला, काही नाही केला, किती बोलली मला.
तुले बोलली अन माई सून लाईनी प्रियंका काय बोलली? डाकी नाही भूती नाही असं कसं बोलली तुले? डाकी नाही भूती?
असं कसं बोलली मला काय माहित कसं बोलली. इद्याबाई तुला सांगतो मी एक गोष्ट सांगतो मी तुले, हे चांगलं नाही आहे इद्याबाई, हे चांगलं नाही आहे. तू सुनायले जराशी दाट डपेट करत जाय. हा तुझ्या पोरीला हाकलून दिलं तेनं, दोन्ही पोरी रडत रडत बिचारा घरी गेल्या. बोलल्या ना त्या माझ्या संग, जाता जाता माझ्या संग बोलल्या, म्हणजे रेखा मावशी आमची आई म्हणे सुनाईकडून बोलते म्हणे, आमच्याकडून जरासं काही भाग घेत नाही म्हणे. इद्याबाई हे तुझं साप चुकू राहिलं, लक्षात ठेव. त्या सुना आहेत म्हटलं, हा त्या परक्याच्या पोरी आहेत. अव त्या कशाला तुला मायान जीव लावतीन. आताच ते जरा काबूत ठेव, जरा चाबूक ते दाखव, जरा मुठीत ठेव, मुठीत ठेव. त्या कुठं ते त्या कुठं ते सुधारतील. नाही आता सुद्धा ते त्या मोकाट ठेवलं त्या तर तुला पायाला चप्पलच करून टाकतील मग.
रेखा, माया सुना चांगल्या आहेत व. माया सुना तशा नाही आहेत. जगाच्या पाठीवर माया सुना माया पोरं लय चांगले आहेत. आणि आला प्रश्न श्वेताचा आणि मंदाचा, तर हा बाई बाई माया पोरी म्हणून मी काही झाक झाकत नाही, पण माया पोरी अशा अज्जतच आहेत. काय सांगू तुला आता? मग आता जशी करणी तशी भरणी. आता या काही तेली बोलल्या, त्या काही येईले बोलल्या. आता एवढंसं तेवढंसं म्हटलं त्या घर सोडून द्या, तर मी काय करू?
काय करू? अव कशी सासू आहेस तू, कशी सासू आहेस? हा सुनायले काबूत ठेव जरा, काबूत ठेव सुनायले. आता काय किती फळफळ बोलली मले, डाकीन म्हणे भूतीन म्हणे मले, आणि तू म्हणतो काय करू? अशी सवय लागते मग सुन सून वाहिलेले, अशीच तोंड वरपते मग ते. तेव्हाच तेव्हा तेव्हाच तिले ते नांग्या ठेचल्या पाहिजे, तेव्हाच तेव्हाच तिले बोललं पाहिजे, तेव्हा कुठं सुधरायचे चान्सेस आहेत, नाही तर मग काहीच खरं नाही आहे.
बरं बरं बरं, शांत होय शांत होय तू, बस बस. मी विचारते विचारते तिले. ए छाया, छाया, प्रियंका इकडे यावं. काय आई, तुम्ही बोलावलं आम्हाला? हो बोलावलं मी तुम्हाला. का हो रेखा मावशीला काय बोलला हो तुम्ही? हां, डाकी नाही भूती नाही? नाही नाही आई, आम्ही काहीच नाही बोललो, काहीच नाही बोललो. मी तर नव्हतीच आहे तिथं. मावशी, हं? मी तुम्हाला डाकीन म्हटलं, भूती म्हटलं? तुम्ही कसं दोन लावला माझ्या सासूजवळ? जरा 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 वयाचा लियास केला म्हणून काय काय डोक्यावर बसता तुम्ही माझ्या? काय बोलली काय बोलली मी तुम्हाला असं?
माय बाई, पाय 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 विद्याबाई, पाय पाय, तुझ्या देखत तुझ्या देखत तुझं अंगावर गली मारायला, पाय पाय पाय.
प्रियंका चुप बसणं, चुप बसणं प्रियंका. नाही ताई, खऱ्याचं खरं खोट्याचं खोटं झालंच पाहिजे. वा रे बाई, बाईला म्हणच लावून राहिली. आ, अव ते काय काही म्हणे तुले, तू बी ना रेखा डोळ्याचं एवढं लावतो बिचारे.
तुला माझ्यावर भरोसा नाहीये आणि सुनीवर भरोसा आहे तुले. अव काय त्या सुना आहे त्या अज्जात डोक्यावर घेतल्या बाई तिया. खरंच ना माई सून येईन ना विद्याबाई, माई सून येईन ना तुम्ही एवढी एवढी शिस्तीत ठेवेन तिले, एवढी आज्ञा करायला राहील माई सून. पाहिजे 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 होय पाहिजे प्रियंका, पाहिजे छाया, माई सून येईन ना तर पाहिजा कशी कशी मी वागवीन तिले आणि कशी माई सून मा म्हटलं सगळं ऐकीन. तुमच्यासारखी नाही अशी अज्जात राहीन.
हं, पहिले युत दे म्हणा सून. पस्तीस छत्तीस वर्षा पोरगाला पण लग्नच नाही राहिलं त्याचं अजून. चालली मोठी मैसून आली की मी असं करीन, मैसून आली की मी तसं करीन. हं. ऐ सरक बरं इकडे. मावशी, मी तुम्हाला माफी मागतो प्रियंकाकडून, बस माफ करा, सॉरी.
तू कोण तू कोण मागतो माफी? ते बोलते मला, तू कोण मागतो माफी? तू तू थोडी बोलली मला. जे बोलली तिनं मा माफी, तिनं मी माफी मागाव, मग करीन मी माफ.
प्रियंका बाई, रेखा मावशीची माफी माग. माफी मागताना काही लहान नाही होशील तू, वयाने लहान आहे, मनाने लहान आहेस. प्रियंका माग म्हण ना बाई सॉरी, जाऊ दे ना. कोणतं काय कुराड सॉरी म्हटलं ना, कोणतं लहान होऊ राहिलो आपण. पण ताई मी काही केलंच नाही, सॉरी कशाला म्हणू ताई, मी काही केलंच नाही ना. हे हे या गोष्टीमुळे डोक्यावर चढले लोक सगळं आपल्या. मी नाही म्हणत सॉरी. प्रियंका म्हण, प्रियंका वाद वाढू नको, तुला माही छप्पत आहे. काय ताई तुम्ही खरं मला नाही छप्पा देऊ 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 मला खरं ना, काय खरं ना, कुठून आहे बाई आली खरं ना? सॉरी.
ही कोणती पद्धत आहे माफी मागायची? हा, इंग्रजीत माफी मागते, मराठीत मागायला काय झालं तिले? मला इंग्रजी समजत नाही.
आता मी मी माय बाई मागू का माहिती माफी हो माय रेखा, माफ करो माय बाई मासुनीले. खरंच आहे पण मावशी मी मागितली ना माफी, जाऊ द्या ना, माफ करून टाका ना ते एवढं काय.
हं, पण एक सांगतो विद्याबाई, ते सुना लय अज्जात आहेत, लय अज्जात सुना आहेत त्या.